चला नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तरी आज आपला विषय आहे नवीन यूट्यूबरसाठी, यूट्यूब क्षेत्रामध्ये नवीन काम करणाऱ्या तरुणांसाठी चॅनल मॉनिटाईज कसं करावं, लवकरात लवकर आपलं चॅनल मॉनिटाईज कसं होईल हे प्रत्येकाची धडपड असते. पण आपण पाहूया की लवकरात लवकर नवीन यूट्यूब क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रत्येकांनाच वाटतं आपलं चॅनल लवकर मॉनिटाईज व्हावं, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका आणि पहिल्यांदा सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून यूट्यूब क्षेत्रामध्ये माहितीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सबस्क्राईब असणं महत्त्वाचं असतं, कारण आम्ही अपलोड केलेले व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर मिळतील, त्यासाठी सर्वांनी सबस्क्राईब करा. तर आपण पाहूया की चॅनल मॉनिटाईज लवकर कोणत्या पद्धतीनं होतं, लॉंग व्हिडिओच्या माध्यमातून की शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून, व्ह्यू कसे मिळवले जातात, सबस्क्रायबर कसे वाढले जातात, लॉंग व्हिडिओच्या माध्यमातून किती वेळ लागतो आणि शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून किती वेळ लागतो. तर आपण आज पाहणार आहोत चॅनल कोणत्या पद्धतीनं लवकर मॉनिटाईज होतं, कारण प्रत्येकाची धडपड असते की लवकर चॅनल मॉनिटाईज व्हावं आणि यूट्यूबकडून लवकरात लवकर रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी. कारण यूट्यूब यूट्यूब क्षेत्रामध्ये आता बऱ्याच प्रमाणामध्ये धावपळ आपण पाहतो, प्रत्येकजण मॉनिटाईज चॅनल व्हावं यासाठी सारखा धडपडत असतो. आपल्या पद्धतीनं काही ना काही ॲक्टिव्हिटी ॲक्टिंग करून व्ह्यूज मिळवण्याचा, प्रेक्षकांच्या मनात बसण्याचा प्रयत्न करत असतो. पण आपण पाहू की यूट्यूबचा क्रायटेरिया नेमका कसा काम करतो, यूट्यूबचा अल्गोरिदम कसा काम करतो हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपण जर यूट्यूब क्षेत्रामध्ये नवीन असाल, नवीन करिअर घडवू इच्छित असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कारण आपण जर शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून पाहू जर पाहिलं तर शॉर्ट व्हिडिओमध्ये चॅनल लवकर मॉनिटाईज होत नाही असं म्हणतात. पण मी सांगतो, मी खात्री देतो की शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून चॅनल आपलं लवकरात लवकर मॉनिटाईज होतं. पण ते कसं होतं हे तुम्ही समजून घ्या. कारण मी स्वतःचं चॅनल दोन महिने, यूट्यूबचा नव्वद दिवसाचा जो काळ असतो त्या नव्वद दिवसामध्ये आपल्याला टेन मिलियन व्ह्यूज आपल्या चॅनलवर आणावे लागतात आणि त्यामध्येही यंगेज व्ह्यू जे असतात ते फक्त मोजले जातात. जर समजा एखाद्याचे दहा मिलियन व्ह्यूज जरी झाले असले तरी तेथे तुम्हाला फक्त पाच ते साडेपाच मिलियन व्ह्यूज धरले जातात. मग नवीन या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यासाठी एक महत्त्वाची माहिती सांगू इच्छितो की आपण जर यूट्यूबमध्ये नवीन करिअर करत असाल किंवा एक दोन महिन्याचा काळ लोटला असेल किंवा एखादी महिना जर शिल्लक असेल तर तुम्ही काय करा, स्वतःचे कंटेंट टाकल्यामुळं, कारण आपली एवढी प्रसिद्धी नसते की प्रत्येकजण आपल्याला सबस्क्राईब करेल, लाईक करेल, आपला व्हिडिओ शेअर करेल किंवा पूर्णपणे पाहिल अशी कुठलीही खात्री नसते. त्यामुळं तुम्ही एक काम करा की जर नवीन असाल तर आपले व्हिडिओ, आपण जे ॲक्टिंग, लिपसिंग वगैरे करून जे व्हिडिओ टाकतो ते व्हिडिओ तुम्ही टाकत चला. शॉर्ट व्हिडिओला असं कुठलंही बंधन नाही की व्हिडिओ इतके पडले पाहिजेत तितकेच पाहिजेत, असा काही त्याच्यामध्ये तुम्ही किती व्हिडिओ अपलोड करू शकता, पण जर जास्त व्हिडिओ अपलोड केले तर ते व्हिडिओ न व्ह्यूज कमी मिळतात. कारण व्हिडिओ माझ्या माहितीस्तव एका व्हिडिओला कमीत कमी तीन ते चार तास वेळ द्या. एक व्हिडिओ अपलोड केल्यानंतर किमान चार तास तरी त्या व्हिडिओला दुसरा व्हिडिओ अपलोड करेपर्यंत चार तास थांबलं पाहिजे. त्यानं काय होतं तर तुमचे व्हिडिओ हे लोकांपर्यंत यूट्यूब पोहोचवत असतं आणि तुम्ही जर दुसरा व्हिडिओ अपलोड केला तर तो व्हिडिओ तिथेच थांबला जातो. कमी वेगानं, अधिक वेगानं जाणारा व्हिडिओ ची गती कमी होते आणि व्ह्यू पण कमी यायला लागतात. मग त्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, स्वतःची आपली इतकी ओळख नसते, स्वतः आपण इतके प्रसिद्ध नसतो की जेणेकरून प्रत्येक व्हिडिओला शंभर दोनशे सबस्क्रायबर, दहा के, वीस के, तीस के, चाळीस के, पन्नास के व्ह्यू प्रत्येक व्हिडिओला नवीन यूट्यूबरच्या येत नाहीत. तर तुम्ही काय करा, स्वतःचे तीन व्हिडिओ अपलोड करा. स्वतःचे तीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर माझ्या माहितीस्तव आपण पाच ते सहा व्हिडिओ दिवसातून अपलोड करा. आपला टायमिंग ठरवा, त्या टायमिंगनुसार आपले व्हिडिओ अपलोड करत चला. सकाळच्या सत्रामध्ये जर तुमचे व्हिडिओ टाकले तीन, तर दुपारून तीन व्हिडिओ हे ग्रीन स्क्रीन करत चला. ग्रीन स्क्रीनमुळं काय होणार, तर ग्रीन स्क्रीन हे व्हिडिओ करायचे कुणाचे, जे मोठे मोठे कलाकार आहेत, ज्यांनी यूट्यूब क्षेत्रामध्ये नाव कमवलं आहे, ज्यांचा लोक आदर करतात, ज्यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी उत्सुक असतात, अशा यूट्यूबरचे व्हिडिओ तुम्ही पहा, ज्यामध्ये समजा कंटेंट कोणताही असो, कॉमेडीचा असो, कोणत्याही क्षेत्रातला असो, तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करता त्या क्षेत्रातला दिग्गज कलाकाराचे व्हिडिओ घ्या, अपलोड करा.
ग्रीन स्क्रीनमध्ये एका कोपऱ्यामध्ये आपली छोटीशी इमेज घ्या, थंबनेल आपलं स्वतःचं बनवा आणि थोडाफार त्यामध्ये आवाज राहावा, कारण तो कंटेंट आपला ओरिजिनल मानला जातो. दिवसातून तीन व्हिडिओ तुमचे आणि तीन व्हिडिओ जर ग्रीन स्क्रीनचे टाकलात तर तुमच्या प्रसिद्धीबरोबर तुमचे सबस्क्रायबर आणि व्ह्यू हे भरपूर प्रमाणात वाढायला मदत होईल आणि वेळेच्या अगोदर किंवा वेळेपूर्वी आपलं चॅनल मॉनिटाईज होऊ शकतं. तुम्ही असा प्रयोग करा, नक्कीच या व्हिडिओचा आपल्याला फायदा होईल, कारण माझं चॅनल मॉनिटाईज त्या पद्धतीने झालेलं आहे, म्हणून मी तुम्हाला ही माहिती शेअर करतो. अशा पद्धतीने जर केलात तर लवकरात लवकर चॅनल मॉनिटाईज होईल. मॉनिटाईज झाल्यानंतर तुम्ही लाँग व्हिडिओ टाकत चला, शॉर्टचं प्रमाण कमी करा. लाँग व्हिडिओ शॉर्टमध्ये असं इतकं काही मिळत नाही, पण लाँग व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तुमचं करिअर बनवू शकता आणि आपलं चॅनल मॉनिटाईज करून तुमचं करिअर बनवू शकता. आणि जर हा व्हिडिओ आवडला तुम्हाला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.